लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरासह तालुक्यात मंगळवारी झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यासह काही प्रमाणात झालेल्या गारपिटीनं अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर व वाहनांवर उन्मळून पडली होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर तालुक्यात अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळून वीज पुरवठा खंडित झाला होता. तसेच कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कडाक्याची वीज कोसळल्यानं मंदिराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर मंदिराची प्रशासनानं पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी किंवा मंदिराची डागडुजी करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. सदर अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील अनेक शेती पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी राजा आर्थिक अडचणीत सापडलाय. त्यांचेही पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी सर्वत्र होत आहे.
काल आमच्या कोकमठाण गावामध्ये अचानक वादळ वारं सुटलं आणि त्या वादळामध्ये पाऊस कमी आणि विजेचा कडकडाट जास्त आणि त्या विजेच्या कडकडाटामध्ये आमच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या कळसावर वीज अशी अचानक आवाज झाला आणि ती डायरेक्ट कळसावर पडली आणि बरीचशी नुकसान पांडुरंगाच्या मंदिराच्या त्या कळसाची झालेली आहे. आणि सर्व गावकरी तिथं असताना घाबरून गेलो ग्रामस्थ आणि त्याचे दगडं कमीत कमी सत्तर ते ऐंशी फुटापर्यंत ते दगडं लांब पसरले. असे अशा परिस्थितीमध्ये कोणाला इजा न होता त्या पांडुरंगाच्या मंदिरावर ती वीज कोसळली आणि आमची मंदिराची मोठी हानी झाली. ती हानी भरून काढण्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी, त्यांनी त्याचा त्वरित पंचनामा करून शासनाला त्याचा प्रस्ताव पाठवावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.